तुझ्या सहवासाची गोष्ट. सिद्धार्थ आणि अनया यांची ओळख कॉलेजच्या पहिल्याच दिवशी झाली होती. त्या गडबडीत, नवीन वर्गात अनया एका पुस्तकाच्या शोधात होती आणि चुकून सिद्धार्थच्या पाठीवर आपले बॅग आपटली. तो मागे वळला, थोडा वैतागून पाहिलं आणि थबकला. अनयाचं निरागस हसू, डोळ्यांतली चमक सिद्धार्थला एका क्षणात भुरळ घालून गेली. त्यानंतर त्यांचं भेटणं दररोजचं झालं. अभ्यासाच्या निमित्ताने सुरुवात झाली, हळूहळू गप्पा वाढल्या, लहान सहली, कट्ट्यावर चहा, एकत्र प्रोजेक्ट्स आणि नकळत मनात प्रेमाचं बीज रोवलं गेलं. पण प्रेम इतकं सोपं कुठे असतं? सिद्धार्थला आपल्या भावना व्यक्त करायला भीती वाटायची. तो मध्यमवर्गीय कुटुंबातला मुलगा, स्वप्न खूप मोठी पण जबाबदाऱ्या त्याहून मोठ्या. अनया थोडीशी स्वप्नाळू, आयुष्याकडे एका रंगीबेरंगी नजरेने पाहणारी. एके दिवशी कॉलेजचा शेवटचा दिवस उजाडला. सगळे एकमेकांना शुभेच्छा देत होते, फोटो घेत होते. अनया सिद्धार्थला म्हणाली, पुढे काय करणार आहेस? सिद्धार्थ थोडा गोंधळला. मनात बरंच काही होतं, पण ओठांवर फक्त एवढंच आलं, स्वप्न पूर्ण करायला जाणार आहे. अनया काही क्षण शांत राहिली, मग अलगद हसली आणि म्हणाली, स्वप्न जर कोणासोबत शेअर केली तर ती आणखीनच सुंदर होतात. सिद्धार्थ त्या दिवशी काहीच बोलू शकला नाही. त्या रात्री त्याने अनयाला एक मोठा मेसेज लिहिला, आपल्या भावना, आपल्या भीती आणि तिच्याबद्दलचं प्रेम व्यक्त केलं. पण पाठवण्याआधी तो थांबला. उद्याच बोलतो तिला समोरासमोर, त्याने ठरवलं. पण दुसऱ्या दिवशी अनया शहर सोडून गेली. वर्ष उलटली. सिद्धार्थने खूप मेहनत केली, चांगल्या नोकरीत लागला. पण दर रात्री तो मोबाईलमध्ये अनयाचा नंबर पाहायचा आणि मेसेज न पाठवता पुन्हा ठेवायचा. एके दिवशी एका कॉफी शॉपमध्ये अचानक त्याला एक गोड ओळखीचा आवाज ऐकू आला, सिद्धार्थ. तो वळला आणि तिथे समोर अनया उभी होती, त्याचं आवडतं हसू घेऊन. क्षणभर दोघांच्याही डोळ्यात पाणी आलं. खूप उशीर झाला ना? सिद्धार्थ कुजबुजला. अनया पुढे आली, त्याचा हात पकडला आणि म्हणाली, पण अजूनही योग्य वेळ आहे. त्या दिवशी सिद्धार्थने कोणतीही घाई न करता हळूवारपणे, फुलांच्या गंधात आपल्या मनातली प्रत्येक भावना अनयासमोर मांडली आणि अनयाने डोळ्यांत अश्रू चमकवत एका हलक्याशा मिठीत उत्तर दिलं. त्या दिवशी त्यांचं प्रेम नव्याने फुललं, अधिक परिपक्व, अधिक खोल. आणि त्या कॉफी शॉपच्या एका कोपऱ्यात एक सुंदर प्रेमकथा पुन्हा एकदा लिहिली गेली. समाप्त.